ए आहे आहे ए आहे तो दिल्लीचा मामा आहे बघ मामा.
मेल्या मुडद्या, आ?
ए आहे, अरे
नवी भात, आ? तुझा मुडदा बसला. आ, कुठला मामा रे? मला भाऊच नाही.
अगं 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 त्यांनी अगं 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 त्यांनी सांगितलं अगं त्यांनी सांगितलं मी दिल्लीचा मामा आहे म्हणून.
तुला ठाव आहे ना मला भाऊ नाही म्हणून? आणि ह्यो कुठला आला रे मामा? हा, आणि ह्यो कुठला रे भाऊ?
अगं ते भ्रष्टाचाराचे डॉक्टर आहेत.
अरे मग दिल्लीत इलाज करायचा सोडून त्यांचं हित काय काम आहे?
बरोबर आहे बरोबर आहे. अगं आहे त्यांच्याजवळ यमराजाने दिलेला फास आहे. देशबंधू मामा फास दाखव आहे.
झकास, दौलताचा रिपोर्ट वरपर्यंत गेला का रे बाबा? तरी मी त्याला सांगत होते भ्रष्टाचार करू नका रे बाबा. मला तर या फासात दौलतीचा चेहराच दिसतोय. तू एवढा भोळा भाबडा, तुझ्या भावाच्या नावानं गाव का रे बोंब मारतोय?
अगं तसं तो मनाने लय मोठा आहे गं, पण या राजकारणी लोकांच्या संगतीत घुसला आणि त्याला भ्रष्टाचार नावाच्या रोगाची लागण झाली ग.
हम्म. भ्रष्टाचार म्हणजे?
अगं उच्चभ्रू माणसानं गोरगरिबाचा विचार न करता केलेला आचार त्याला म्हणतात भ्रष्टाचार.
हम्म. पण मला काय बी कळालं नाही बघ.
अगं तुला कळलं नाही हे चांगलं, नाहीतर लगेच मायावतीच्या पक्षाचं तिकीट मागितले असते.
हम्म? <laughs> तर गावात चर्चा आहे तुझ्या भावाकडे गाडी, बंगला, मान मर्तबा समद काय आहे. तर एवढंच नाही तर बंबई आणि दिल्लीमध्ये बी त्याचं दरारा आहे.
अगं बरोबर आहे, अगोदर मुंबई, पुन्हा दिल्ली आणि पुन्हा गल्ली. आता उद्या कनी दिल्लीचे साहेब दौलताला भेटायला येणार माहिती.